नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण फक्त 2 मिनिटांमध्ये तयार होणारे कैरीचे चटपटीत असे टेस्टी काप बनवणार आहोत. एकदम पटकन तयार होतात, जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी अप्रतिम लागतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक कैरी घेतली आहे, मोठ्या आकाराची आहे, थोडी स्वच्छ धुवून घेतली आहे कैरी. आता ही जी कैरी आहे ती आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर शक्यतो कैरीचे काप बनवत असताना कैरी जास्त आंबट घ्यायची नाही आणि ही कैरीसुद्धा जास्त आंबट नाही. तर आता आपल्याला सुरुवातीला कैरीच्या देठाकडचा भाग कट करून टाकायचा आहे आणि त्यानंतर आता आपण ही जी कैरी आहे ती चिरून घेणार आहोत. यामधली जी कोय असते ती आता आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कैरी चिरून घ्यायची आहे. पूर्ण कैरी चिरून झाल्यानंतर आपण याच्या फोडी तयार करणार आहोत, म्हणजे लांब याचे काप तयार करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कैरी चिरून घ्यायची आहे आणि त्यामधली कोय बाजूला काढून टाकायची आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये हे काप आपण जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी बनवू शकतो. तुम्ही ताट वाढून घेतलात आणि पटकन तुम्हाला जर तोंडी लावण्यासाठी काय हवं असेल तर तुम्ही असे कैरीचे काप बनवून घेऊ शकता, खूप छान लागतात चवीला. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण कैरी चिरून घेतली आणि त्याची कोय बाजूला काढून ठेवलेली आहे. आता आपण याच्या फोडी तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचे उभे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असे लांब काप नको असतील तर तुम्ही याच्या छोट्या छोट्या फोडी केल्या तरीही चालतील. तर मी हे बघा अशा पद्धतीने उभे याचे काप करून घेते. तर मी तर पूर्ण कैरी चिरून घेतली आणि असे याचे उभे काप करून घेतलेले आहेत लांब लांब. आता हे जे काप आहेत ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला याला जे साहित्य लावायचं आहे ते व्यवस्थित लावता येईल यासाठी. तर आता आपल्याला यावरती थोडेसे मसाले लावायचे आहेत. तर इथं चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर पाव चमचा मी लाल तिखट टाकले. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर अजून तिखटाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. त्यानंतर पाव चमचा यामध्ये मी हळद टाकली आहे आणि अगदी 2 लहान अशा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून टाकलेल्या आहेत. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, पण छान चव येते. त्यानंतर मी इथं 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकला आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कैरीला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. बघा, आहा किती मस्त दिसत आहेत ना. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कैरीला व्यवस्थित असा सर्व मसाला लावून घ्यायचा आहे. फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्ही असे चटपटीत कैरीचे काप बनवू शकता. तर बघा, दिसायलासुद्धा अगदी मस्त दिसत आहेत, बघूनच खावीशी वाटत आहेत ना.
तर एकदा तुम्हीसुद्धा असे कैरीचे काप नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. तर इथं तयार आहेत मस्त असे आपले चटपटीत टेस्टी कैरीचे काप. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.